अल्टिमेटम बाबा? जर मुंबईमध्ये त्यांना हवंय ते सगळं जी आर फॉर्ममध्ये आलं आहे, गव्हर्नमेंट रिझोल्युशन फॉर्ममध्ये आलं आहे, आता कसलं अल्टिमेटम मला काही कळत नाही. कारण हैदराबाद गॅझेटियर मान्य केलं, सातारा गॅझेटियर मान्य केलं. शेवटी हा नीट समजून घेण्याचा विषय आहे की गॅझेटियरमध्ये प्रामुख्याने हैदराबादमध्ये फिगर्स आहेत आणि फिगर्समधून इंडिव्हिज्युअलला सर्टिफिकेट देता येते. ज्यांच्या ज्यांच्या इंडिव्हिज्युअल नोंदी सापडल्या तर सगळ्यांना सर्टिफिकेट मिळाले. मराठवाड्यातच सर्टिफिकेट मिळणं कमी होतं, तिथे आता अठ्ठेचाळीस हजार सर्टिफिकेट मिळाली आणि जवळजवळ आठ लाख नोंदी सापडल्या. कारण नोंदी सापडल्या की लगेच सर्टिफिकेट मिळत नाही, कारण नोंदीच्या आधारे अप्लाय करायला, ॲप्लिकेशनच्या आधारे प्रोसेस होते. अठ्ठेचाळीस हजार सर्टिफिकेट ही मल्टिप्लाय बाय थर्टी, तीस नवीन सर्टिफिकेट क्रिएट करते. चुलत भावाला मिळणार, चुलत बहिणीला मिळणार, ह्याला मिळणार, त्याला मिळणार. तसं त्या अठ्ठेचाळीस हजार त्या मल्टिप्लाय बाय थर्टी आहेत आणि आणखीनही नोंदी सापडतील. आता त्यांनी अल्टिमेटम कसला दिला आहे <clears throat> मला माहित नाही, कारण ते पूर्ण समाधानी होऊनच मुंबईतून गेले.